हा बघू शकता, हा शंभूमध्ये आहे शंकराची पिंड.
ओके ओके, हा राजगडमध्ये आहे.
आता हा राजगड आहे. हा हा रबर शीट फ्रेम याच्यामध्ये बनवलेला आहे.
ओके, हा रबर शीट फ्रेममध्ये.
क्रॉस फ्रेम याचं मखरचं नाव आहे.
ओके,
हा जसं की तुम्ही बघू शकता याच्यामध्ये तुम्हाला काचेचा इफेक्ट, याच्यामध्ये पण तुम्हाला दोन ऑप्शन येतील साईज.
हो हो, खूप सुंदरच आहे. याच्यामध्ये जी बॅकग्राऊंडला पाहतोय मी, ही जी लाईट जी कलरिंग होते, इफेक्ट जो आहे कलरिंग, ही रिमोटवरती आहे का प्रॉपरली?
ती रिमोटवरती आहे. येस, तुम्ही जसं की तुम्हाला आता इको फ्रेंडलीमध्ये ऑप्शन सांगायचा म्हटला तर हा पुठ्ठा फोम, हा लाकडी पीस आहे, याच्यामध्ये ग्रास आहे त्याला मागे.
बरोबर. हो हो हो, मस्तच आहे हा. हो हो, मस्तच आहे. ग्रास पूर्ण लावलेला, खूप सुंदर. तुळशी वगैरे बनवले आर्टिफिशियल, खूप सुंदर बनवलं आहे.
हो, हे संच्यामध्ये बघू शकता तो ओम हा रिफ्लेक्ट होतोय लाईटमध्ये.
हा ओमचं रिफ्लेक्ट होतोय. हो खूप.
परत हे येतात पेशवाई, पेशवाई आसन हे मंदिर टाईपमध्ये आहे.
ओके, हा ओके.
हा, याच्यामध्ये तुम्हाला मल्टी कलर लाईट येते.
तर दादा तुम्ही किती वर्षापासून इकडून परचेस करता तरी मकर?
आम्ही इकडून तरी पण पाच वर्ष झाली.
मकर आता कुठे जाणार आता घेऊन आले जस्ट आता आले ते?
हा आता मकर जाणार तो कोकणात जाणार. ह्याच्यामध्ये मिरर इफेक्ट दिलेला आहे पूर्ण.
ओके, हा मी
आता हा सर्कलमध्ये आहे, सर्कल राऊंड आसनमध्ये आहे. हा एक आहे महादेव आसन, ह्याच्यामध्ये तुम्हाला लाकडी
ओके, हा बघा पूर्ण लाकडी आहे. आवाज तुम्ही ऐकू शकता, खूप बघा सुंदर आहे. आणि आतमध्ये रिफ्लेक्शन तुम्ही पाहू शकता बघा, ओम साईराम.
ह्याचं तुम्ही ॲडजस्टमेंट करू शकता. ही सिंगल लाईट झाली.
म्हणजे सिंगल.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला प्रत्येक पीसमध्ये लाईट भेटेल आहे. तर व्हॉट्सअपवरती जरी तुम्ही आम्हाला मेसेज केलात की बाबा आमची मूर्ती एवढी आहे तर आम्ही तुम्हाला रिप्लाय करू शकतो.
ओके, हा बघा आपण हा पाहू शकतो बँक ऑफ बडोदा आहे आणि त्याच्या बाजूलाच बघा सह्याद्री नगर बस स्टॉप आहे. हा सह्याद्री नगर बस स्टॉप आहे आणि two forty four two forty six आपल्याला इकडे कांदिवली स्टेशनवरून इकडे बस स्टॉप आहे. इकडे हा तुमचा सह्याद्री नगर बस स्टॉप आहे आणि ह्याच्या समोरच आपण आता चाललो आहोत. हा बघा ही समोरची गल्ली गेली आहे, त्याच्या कॉर्नरलाच तुलसी विहार हॉटेल आहे, व्हेज रेस्टॉरंट. हा बघा तुलसी विहार व्हेज रेस्टॉरंट आहे आणि त्याच्या थोडंसं बाजू सम थोडं पुढे गेलात की हा बघा अविघ्न आर्ट्स अँड डेकोरेशन्स. आपल्याला आता इकडे सुंदर असे मकरांचे Decoration पाहायचे आहेत. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर माझं नाव आहे रोहन किशोर धुरी. तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मराठी यूट्यूब चॅनलचं नाव आहे Tejasvini & rohan vlog. तर जसं की तुम्हाला माहिती आहे की आपला गणेशोत्सव हा पुढच्या महिन्यात सात सात सप्टेंबरला येतो आहे. तर त्यासाठी आपण लालबाग या ठिकाणी गेलो होतो EcoFriendly मखर पाहायला. तर काही काही लोकांना विरार साईडचे जे लोक आहेत त्यांना हे खूप लांब पडतं लालबाग वगैरे, तर त्यासाठी आपण आलो आहोत कांदिवली वेस्टला चारकोप या ठिकाणी. चारकोप या ठिकाणी अविघ्न आर्ट्स अँड डेकोरेशन्स या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी आपल्याला सुद्धा सुंदर असे मखर पाहायला मिळतात, तेही EcoFriendly, तेही हजार रुपयापासून सुरुवात होतात. तर जास्त वेळ नका व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर भेटूया मग आपण व्हिडिओमध्ये. मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आतमध्ये जाऊया, दादांना विचारूया आपण. तर समोरच हे बघा दादा आहेत. तर नमस्कार दादा.
नमस्कार. नमस्कार.
तर सर्वात पहिलं तर आपलं Tejasvini & rohan vlog या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर दादा आपलं नाव सर्वात पहिलं?
माझं नाव वैभव शिंदे आणि माझ्या शॉपचं नाव आहे अविघ्न आर्ट्स म्हणून.
ओके ओके
ओके, आणि हे लोकेटेड आहे चारकोप कांदिवली सेक्टर एकला.
ओके. आणि मला असं कळलं की तुमच्याकडे EcoFriendly मखर मिळतात.
येस, आपल्याकडे टोटली सगळे जे तुम्ही डिस्प्लेला बघू शकताय ते सगळे EcoFriendly मटेरियल आहेत.
ओके
म्हणजे ज्याने ॲक्च्युली ते रबर शीट, फोम शीट असे वापरून आपण ते बनवतो मखर.
ओके. आणि आपल्याकडे सुरुवात कितीपासून होते मखरची?
आपल्याकडे सुरुवात आहेत सर हजारपासून आहेत. एक फुट आहे मूर्तीसाठी, जसं की हा बघू शकता तुम्ही, हजार रुपयाचा पीस आहे.
ओके, हा हजार रुपयापासूनच सुरुवात आहे.
येस, हजार रुपयापासून सुरुवात.
आणि हा एक्झॅक्टली प्रॉपरली कशापासून बनलेला आहे? प्रॉपरली हा
हा पुठ्ठा रबर शीट त्यापासून बनलेला आहे आणि ही सनबोर्ड शीट आहे खाली.
ओके, त्यापासून बनलेला आहे. ओके, ही सनबोर्ड शीट आहे.
येस,
बघा, पाहू शकता तुम्ही हजार रुपयात खूप सुंदररित्या. आणि याच्यामध्ये किती फुटाची मूर्ती राहू शकते तरी पण?
एक फूट, एक फूट मूर्ती.
एक फूट. आणि आपल्याकडे एक फुटा म्हणजे एक फुटापासून ते किती फुटापर्यंत मूर्तीसाठी आहे?
आपल्याकडे तीन फूटपर्यंत आहेत. तीन फूट मूर्तीपर्यंत आपण ॲडजस्ट मखर देऊ शकतो लोकांना असं.
ओके ओके ओके. बाकीचे काही मखर आपण पाहूया त्याच्यानंतरचे.
येस, जसे हा बघू शकता, हा शंभूमध्ये आहे शंकराची पिंड.
ओके
ह्यामध्ये तुम्ही शंकरासारखी जी मूर्ती असेल तुमची तर हा पीस त्याला शोभून दिसेल.
ओके. हो, खूप सुंदरच आहे. आणि बॅकग्राऊंडला जी लाईट आहे ती ती लाईट साईड आहे ना पूर्ण.
हे फोम शीट, हे लाईट सहितच येणार तुम्हाला. येस, लाईट सोबतच तुम्हाला पीस येतो हा.
ओके ओके
आणि फोम आणि रबर शीटमध्ये हा बनवलेला आहे.
ओके. फोम आणि रबर शीटमध्ये.
येस,
आणि याच्यामध्ये तरी किती फुटाची मूर्ती राहू शकते?
ह्याच्यामध्ये दीड ते दोन फूट मूर्ती आरामात आहे.
दीड ते दोन फूट राहू शकते.
येस,
ओके, अजून काही पुढे पाहूया आपण.
आणि जसं की आता हा इथे बघू शकता, हा राजगड आहे.
ओके, हा राजगडमध्ये आहे.
हा
ओके, खूपच सुंदर आहे.
हे राजगडमध्ये आहे.
हम्म.
परत मग हा तुम्ही बघू शकता, हा रबर शीट फ्रेम याच्यामध्ये बनवलेला आहे.
ओके, हा रबर शीट फ्रेममध्ये बनलेला आहे.
येस, Rubber sheet frame आणि फोम याच्यामध्ये हा फ्रेमवाला बनवला आहे मोर पिसारा.
okay ओके ओके. आणि ह्याच्यानंतर हा आपण पाहू शकतो हा.
हा क्रॉस फ्रेम याचं मखरचं नाव आहे.
ओके
हा जसं की तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये तुम्हाला काचेचा इफेक्ट येतो, पण हा काच नसून, हा काच नसून ही फक्त फ्रेम पट्टीची बॉर्डर आहे.
ओके, काचेचा इफेक्ट येतो. Okay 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 okay
okay, आणि याच्यामध्ये तुम्हाला या दोन्हीमध्ये तीन फुटापर्यंत आपल्या साईज अवेलेबल आहे.
ओके, तीन फुटापर्यंत साईज अवेलेबल होऊन जाईल.
येस,
ओके
हा आदियोगी आहे.
ओके. हो हो, खूप सुंदरच आहे.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला दोन ऑप्शन येतील साईज. तीन फूट मूर्ती, तीन फुटापर्यंत तुम्हाला साईज अवेलेबल होईल.
तीन फुटापर्यंत होऊन जाईल. ओके, मखर खूप सुंदर सुंदर आहे तो तुमच्याकडे, खूपच छान आहे.
Thank you, thank you sir.
जसं की हा बघू शकता तुम्ही, बालाजी आसन आहे.
ओके, हा बालाजी आसनमध्ये आहे.
हां, ह्याच्यामध्ये तुम्हाला हे आर्टिफिशियल फुलं, परत मग हे साईडला असे पिलर आहेत, हे तुम्ही ॲडजस्ट करून ठेवू शकता बाजूला किंवा हा असं या पीसच्या बाहेर पण तुम्ही ठेवू शकता ॲडजस्ट करून.
ओके, बाजूला अशी ठेवू शकतो. ओके, आणि याच्यामध्ये जी बॅकग्राऊंडला पाहतोय मी, ही जी लाईट जी कलरिंग होते, इफेक्ट जो आहे कलरिंग, ही रिमोटवरती आहे का प्रॉपरली?
ती रिमोटवरती आहे. येस, तुम्ही तुमच्या हिशोबाने ती ॲडजस्ट करू शकता साईज.
म्हणजे याच्यासोबत रिमोट पण मिळून जाईल आपल्याला.
हो, रिमोट पण भेटेल तुम्हाला याच्यासोबत.
ओके ओके ओके,
आणि याचे कसे लाईट तुम्ही स्पीड कमी जास्त करू शकता किंवा मग सिंगल, हां सिंगल लाईट पण ठेवू शकता कुठली असे.
अरे वा, ते पण ऑप्शन आहे.
परत मग हा काईट आसन आहे,
ओके
हा पण फोम आणि रबर शीट या मटेरियलमध्ये बनवलं.
ओके, फोम आणि रबर शीटमध्ये मोस्ट ऑफ तुमच्याकडे फोम आणि रबर शीटच जास्त यूज केलेलं आहे.
येस ये हा हा
हां, EcoFriendly बोललं तर आपला पूर्ण टोटली त्याच्यामध्येच झाला.
टोटली त्याच्यामध्ये जातं. जसं की तुम्हाला आता इको फ्रेंडलीमध्ये ऑप्शन सांगायचं म्हटलं तर हा पुठ्ठा फोम, परत मग आपण जे ड्रोन वापरतो त्या ड्रोनचं कलर करून ते बनवलेलं आहे.
बरोबर. हो हो, खूपच सुंदर आहे. ओके, त्यामध्ये बनवलेलं आहे. अरे वा, ड्रोनपासून म्हणजे म्हणजे रिसायकल, म्हणजे एक रिसायकल पूर्ण केलेलं आहे.
हे असे बनवले. येस, ड्रोनच्या अशी बाजूला येस रिसायकल आपण करून ते यूज करतो.
खूप सुंदर, खूप सुंदर.
हे शंभू आसन आहे.
शंभू आसन आहे. ओके, आणि इकडे बाजूला पाहू शकतो आपण हे.
हा पिलर आसन आहे.
ओके,
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला लाईट साईज भेटणार. ह्याच्यामध्ये सिंगल लाईट आहे, Single light.
सिंगल लाईट आहे याच्यामध्ये. Okay,
आणि हे मटेरियल पण फोम आणि रबर शीट, परत मग हे जे आहे हार्ड
पूर्ण फोम आणि रबर शीटमध्ये वापरलेलं आहे.
फोम आणि रबर शीट.
ओके, आणि ते खाली आपण पाहतोय हा वाला.
हा सर्कल आसन आहे, याच्यामध्ये पण लाईट येईल.
ओके
ही जी डिझाईन आहे ती वरती लागते, आता इथे जागा नसल्यामुळे ती लावली नाही मी.
ओके, हां बरोबर बरोबर बरोबर.
ओके, परत मग हे येतं गोल्डन फ्रेमचं आसन.
ओके
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला तीन साईज अवेलेबल आहेत.
ओके, तीन साईज अवेलेबल मिळून जातील याच्यामध्ये.
हा चार फुटापर्यंत तुम्हाला हा मकर भेटेल, म्हणजे हा जेणेकरून तुमची अडीच ते पावणे तीन, तीन फुटापर्यंत मूर्ती याच्यामध्ये ॲडजस्ट होईल.
ओके, याच्यामध्ये चार फुटापर्यंत मिळून जाईल. ओके, याच्यामध्ये राहू शकते, बरोबर.
हा हा हे पिंक आसन म्हणून आहे,
ओके,
जास्वंद, जास्वंद जो फूल आहे मध्ये, हे टोटल रबर शीटमध्ये आहे, रबर शीट आणि फोम आहे.
जास्वंदमध्ये. हम्म. ओके, टोटली हे रबर शीटमध्ये पाय बनवलेलं आहे, फोममध्ये. ओके, हा बघा, इथे पण आपण पाहू शकतो. हा कुठल्या याच्यामध्ये पॅटर्नमध्ये?
हा पिंक आसन आहे,
ओके,
राऊंड पिंक आसन म्हणून आहे हा ऑप्शन. आणि याच्यामध्ये पण तुम्हाला चार फुटापर्यंत मखर अवेलेबल होईल.
चार फुटापर्यंत मकर अवेलेबल होऊन जाईल.
टोटल हाईट चार, टोटल हाईट चार फूट.
ओके ओके,
ओके, हा लाकडी पीस आहे.
हो हो हो, मस्तच आहे हा.
याच्यामध्ये बांधणी आपण जे काम करतो बांधणीचं, तसं हे वर्क करून ते बनवलेलं आहे.
हा ओके,
ओके, हे मिरर आसन म्हणून आहे.
आणि हा वरती पण हे मागे ग्रीनरी लावली काही.
हो, ग्रीनरी आहे, ग्रास आहे त्याला मागे.
हो हो, मस्तच आहे. ग्रास पूर्ण लावलेला, खूप सुंदर.
हे पण Sunpack sheet, rubber sheet, foam असं मटेरियल वापरून याला आतमध्ये एम्बोजमध्ये लाइटिंग केलेली आहे.
okay ओके, ही लाइटिंग केलेली आहे पूर्ण.
हां, एम्बोजमध्ये लाईट केलेली आहे सगळी.
ओके,
परत मग हा पुढे विठ्ठ विठू माऊली आहे, विठ्ठला.
हो, विठू माऊली.
हो, हे तुळशी वगैरे बनवले आर्टिफिशियल, खूप सुंदर बनवलं आहे.
हो, हे सनपॅक शीटमध्ये बनवून घेतलेलं आहे.
ओके,
सनपॅक शीट फोममध्ये बनवलेलं आहे.
बघा अशामध्ये पण आहेत काही.
हां,
आणि हे बॅकग्राऊंडला हे जे कलरिंग लाईट हे चेंज नाही ना, फक्त Single light आहे.
नाही नाही, फक्त ही single light आहे.
okay
Single light ह्याच्यासोबत फक्त सिंगल लाईट येते.
ओके
आणि विठ्ठलाचं वगैरे असं काही थीम असेल दीड फूटपर्यंत तर त्याला हे सुटेबल आहे मखर.
ओके, हां, खूप सुंदर आहे.
ओम गणेशाय नमा म्हणून आहे पीस.
ओके,
हां, ह्याच्यामध्ये पण सेम मटेरियल आहे, रबर शीट, फोम आणि सनपॅक शीट असं वापरून ते बनवलेलं आहे.
बनवलेलं आहे. ओके,
हा मॅजिक ओम आसन आहे.
अरे वा,
ह्याच्यामध्ये बघू शकता तो ओम हा रिफ्लेक्ट होतोय लाईटमध्ये.
हा ओमचं रिफ्लेक्ट होतोय. हो, खूपच सुंदर आहे.
ह्याच्यामध्ये दोन साईज आहेत, तीन दीड फूट आणि तीन फूट
दीड फूट आणि तीन फूट साईज मिळून जाईल याच्यामध्ये.
मिळून जाईल.
ओके
परत मग हा राऊंड आसन आहे.
ओके, हा राऊंड असं नाही.
हा, ह्याच्यामध्ये कसं तुम्हाला हे गणपतीचा लोगो येतो, हा तुम्ही तुमच्या हिशोबाने तिथे ॲडजस्ट करून लावू शकता.
हो, ओके. शाईन होतो काय तो की नाही?
नाही, हे रबर शीटमध्ये आहे, व्हाईटमध्येच आहे.
व्हाईट रबर शीटमध्ये. ओके ओके, रबर शीटमध्ये.
हे तुम्हाला इथे असं लावू शकता तुम्ही मूर्तीच्या हिशोबाने ॲडजस्ट करू शकता.
ओके, हां, म्हणजे त्या लाईटच्या मध्ये तो इफेक्ट दिसेल चांगला.
यस, हा.
ओके
परत मग हा आहे श्री आसन.
ओके, हा श्री आसन.
श्री आसनमध्ये पण ग्रास वगैरे वापरलेले आहे आपण.
ओके
हा सनपॅक शीट, फोम, रबर शीट याच्यामध्ये बनवलेलं आहे.
ओके
ओके. परत हे येतात पेशवाई. पेशवाई आसनमध्ये आहेत हे सगळे.
ओके, हां, हे आजकाल खूप चाललं आहे ट्रेंडिंगमध्ये, पेशवाईमध्ये.
हो, हे लाकडी पीस आहेत, पूर्ण लाकडी पीस आहेत आणि त्यामध्ये फोटो फ्रेमचा जास्त करून उपयोग आहे.
हे पूर्ण लाकडी पीस आहे काय? ओके, फोटो फ्रेमचा जास्त उपयोग आहे.
येस, फोटो फ्रेमचा जास्त उपयोग आहे याच्यामध्ये.
ओके
आणि याच्यामध्ये व्हरायटीमध्ये असे आहेत डिझाईन.
ओके, म्हणजे त्याच्यामध्ये अजून व्हरायटी आपल्याला डिझाईन्स पाहिजेत तर मिळून जातील.
हो हो हो, डिझाईन भेटून जाते.
बघा, अशा टाईपचे पण काही आसन आहेत बाप्पासाठी. बघा, खूप सुंदर आहेत. बघा, इथे पण आपण पाहू शकतोय बघा, म्हणजे याच्यामध्ये अशी व्हरायटी तुम्हाला पाहिजे ते बघा, चार प्रकारची अजून व्हरायटी याच्यामध्ये मिळतील. याच्यामध्ये अजून अजून याच्यामध्ये व्हरायटी मिळून जातील.
हो हो, भेटतील ना. अजून याच्यामध्ये व्हरायटी अशा आहेत ज्याच्यामध्ये पिलर आहेत आणि त्याच्या बाजूला झुंबर आहेत जे मोटरवरती राऊंड फिरतात.
ओके ओके, तशा टाईपचे पण आहेत.
येस, सध्या आता आपण तो डिस्प्ले लावला नाही, पण तो आपण अवेलेबल होऊन जाईल.
ओके, सध्या आता आपल्याकडे हां अवेलेबल होऊन जाईल. ठीक आहे ठीक आहे.
येस येस येस.
आणि इकडे आपण काही पाहतोय आपण हा.
हा एक पीस बघू शकता. याच्यामध्ये पण हे मंदिर टाईपमध्ये आहे.
ओके,
हां, याच्यामध्ये तुम्हाला मल्टी कलर लाईट येते, हे साईडला मोर येतात. हे तुम्ही हां तुम्ही असे ॲडजस्ट करून ठेवू शकता बाजूला.
साईडला असे मोर येतात. ओके ओके, आणि फुलं पण खूप सुंदर लावले तिथे आर्टिफिशियलमध्ये, म्हणजे पूर्ण मंदिरचा लुक देण्याचा प्रयत्न केलेला आहे याच्यामध्ये.
हां, आर्टिफिशियल फुलांचा पण उपयोग केलेला आहे त्यामध्ये. हो हो, मंदिरचा लुक देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अच्छा, बघा हे दादा आहेत. दादा, आपलं नाव सर्वात पहिलं?
अ, माझं नाव राकेश नारायण मोरे.
ओके, तर दादा तुम्ही किती वर्षापासून इकडून परचेस करता तरी मखर?
आम्ही इकडून नदी पाच वर्ष झाले आम्ही इकडून.
पाच वर्षापासून परचेस करताय.
हो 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 एकदम चांगलं आहे.
मग कसं तुम्हाला इकडची कशी वाटली?
इकडून सर्व्हिस वगैरे चांगली आहे आणि इथे मेन म्हणजे यांचे पीस आहेत ना, आमचे मखर्स वगैरे आहेत ना, ते आम्ही गावी घेऊन गेलो ना की खूप जणांना आवडतात.
ओके
म्हणजे विचारतात कुठून कुठून घेऊन आलेत वगैरे, मग कुठून नाही.
ओके, बरोबर बरोबर. पण नक्कीच प्रत्येकाने आलं पाहिजे की नाही इकडे?
नक्कीच नक्कीच, सर्वांनी आलं पाहिजे, खूप दादाला सपोर्ट केला पाहिजे आणि दादाची सर्व्हिस पण एकदम उत्तम आहे.
ओके ओके, आपले मराठीच बंधू आहेत,
हो, मराठीचे एकदम बंधू आहेत, त्यांना सपोर्ट केला पाहिजे प्रत्येक बंधू.
प्रत्येक मराठी बंधूंनी सपोर्ट केला पाहिजे, बरोबर की नाही?
हो हो, नक्की नक्कीच.
चालेल चालेल, खूप खूप धन्यवाद दादा.
धन्यवाद.
की आता तुम्ही बघू शकता, आत्ताच आपले एक नेहमीचे दादा आहेत, ते आपल्याकडे नेहमी गावी घेऊन जातात मखर. गेले पाच सात वर्ष आले ते आपल्या इथे येतात मखर घ्यायला आणि त्यांचा एक्सपिरियन्स मी तुम्हाला याच्यामध्ये शेअर केलेला.
ओके ओके. आणि हा मकर आता हा कुठे जाणार आता घेऊन आले जस्ट आता आले ते कोकणामध्ये जाणार, म्हणजे तुमच्याकडे डिलिव्हरी कुठेही अवेलेबल आहे?
हा आता मखर जाणार तो कोकणात जाणार. येस, ते घेऊन जाणार. हो हो, डिलेवरी आपल्याकडे कुठेही अवेलेबल आहे.
ओके, ऑल ओव्हर इंडिया होऊन जाईल डिलिव्हरी.
ऑल ओव्हर इंडियामध्ये आपण देतो डिलेवरी.
Okay okay
फक्त डिलेवरी चार्जेस जे आहेत ते आपण एक्स्ट्रा ॲड ऑन करून देतो, ते पण जे जेन्युअन असतात चार्जेस तेच विथ बिल सहित आपण त्यांना पाठवून देतो.
okay okay तेच, ओके ओके
ओके, आता हा पीस तुम्ही बघू शकता, हा आहे सुवर्ण मंदिर.
ओके
ह्याच्यामध्ये मिरर इफेक्ट दिलेला आहे पूर्ण.
ओके. हा मिरर इफेक्ट आहे.
हा मिरर इफेक्ट आहे, हा सिल्वरमध्ये आहे. जसं हे गोल्डनमध्ये आता तुम्हाला दिसणार नाही कारण की याच्यावरती प्लॅस्टिक लावलेलं आहे.
हां हां, हे पाहू शकता तुम्ही बघा, प्लॅस्टिक आहे, प्लॅस्टिक तुम्ही काढू शकता.
हे प्लॅस्टिक जर काढलं, काढल्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये मिररचा इफेक्ट येतो पूर्ण.
बरोबर बरोबर, कारण की ते जर प्लॅस्टिक काढून ठेवलं तर डस्ट वगैरे बसेल, त्याच्यामुळे ते प्रॉपरली त्यांनी तसंच ठेवून दिलेलं आहे.
हा डस्ट वगैरे बसेल म्हणून. हा आता हा सर्कलमध्ये आहे, सर्कल राऊंड आसनमध्ये आहे.
ओके
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला रबर शीटचं जास्त कार्विंग वगैरे दिसेल.
ओके. आणि बघा दोन कलरमध्ये आहे डिझाईन्स बघा.
दोन कलरमध्ये लाईट आहेत त्यामध्ये.
ओके
परत मग हा एक आहे महादेव आसन.
ओके,
ह्याच्यामध्ये तुम्हाला एक पावणे दोन ते दोन फुटाची मूर्ती सहज बसेल आणि याला पण रिमोट अवेलेबल आहे.
ह्याला पण रिमोट अवेलेबल आहे.
हा, ह्याची पण मल्टी कलर लाईट असल्यामुळे ते रिमोटवरती तुम्ही ॲडजस्ट करू शकता.
ओके,
हा पण पेशवाई आसन जसं की तुम्ही मागे बघितलं त्याच्यामध्ये जी एक व्हरायटी आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन फुटाची साईज भेटते.
हां, ओके,
म्हणजे दोन फुटाची मूर्ती तुम्ही ह्याच्यामध्ये बसवू शकता.
दोन फुटाची साईज मिळणार, याच्यामध्ये ठेवू शकतो.
हा हा पण लाकडी पीस आहे, लाकडी.
ओके बघा, खूप सुंदर आहे. हा लाकडी पीसमध्ये पूर्ण, हा बघा पूर्ण लाकडी आहे. आवाज तुम्ही ऐकू शकता.
हा हे द्वारकामाई आहे.
हो हो, द्वारकामाई खूप बघा सुंदर आहे. आणि आतमध्ये रिफ्लेक्शन तुम्ही पाहू शकता बघा, ओम साईराम. बघा खूप सुंदर बनवलं आहे.
ह्याची लाईट पण तुम्ही बंद चालूमध्ये आहे ना, तुम्ही बटन बंद चालू केलं तर हे पण मल्टी कलरमध्ये पण येतं.
ओके ओके, प्लग अनप्लग हे करत राहिलं की किंवा बटन चालू बंद केलं की चेंज राहणार.
प्लग अनप्लग केलं की लाईट चालू बंद केले की तुमची लाईट आहे ना, एक तर मल्टी कलर होईल किंवा कलर चेंज पण करू शकता तसे.
ओके, असं पण करू शकतो याच्यामध्ये.
हो, आणि याच्यासोबत तुम्हाला हे पाण्याच्या पंत्या येतात.
ओके
हे पाण्याच्या पंत्या तुम्ही असे हे ह्याच्यामध्ये पाणी हे लाईट पेटणार, म्हणजे तुम्ही इथे ॲडजस्ट करून ठेवू शकता.
ओके, पाणी याच्यावर ठेवलं की लाईट पेटणार ते. ओके ओके,
तुम्हाला जसे ठेवायचे तसे तुम्ही इथे ॲडजस्ट करून ठेवू शकता लाईट. आणि हा एक पीस आहे, याच्यामध्ये कसं सनपॅक शीट, फोम शीट असं वापरून ते बनवलेलं आहे.
हा दोन फूटमध्ये पण अवेलेबल आहे, दोन फूट मूर्तीसाठी आणि तीन फुटाच्या मूर्तीसाठी पण अवेलेबल होऊन जाईल हा पीस.
ओके ओके, हा तीन फुटासाठी पण अवेलेबल होऊन जाईल.
हां, तीन फूटसाठी याच्यामध्ये मोठी साईज घ्यावी लागते, जी की आहे चार फूट साईज.
ओके, आणि हा मल्टी कलर पूर्ण कलर चेंज होतो.
हो, मल्टी कलर आहे याच्यामध्ये पण तुम्ही.
ह्याच्यासोबत पण रिमोट आहे की?
हो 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 तुम्हाला एक डेमो देतो याचा.
ओके ओके
हा असा रिमोट येतो लाईटीचा.
ओके, असा रिमोट आहे काय?
हां, ह्याचं तुम्ही ॲडजस्टमेंट करू शकता.
ओके,
ही सिंगल लाईट झाली, सिंगल लाईट ठेवू शकता तुम्ही जी पाहिजे ती.
म्हणजे सिंगल लाईटसुद्धा ठेवू शकतो आपल्याला जी पाहिजे ती. ओके
हे असे तुम्ही ठेवू शकता लाईट. परत मग ह्याच्यामध्ये तुम्ही स्पीड पण कमी जास्त अशी ठेवू शकता.
ओके, हां, थोडं म्हणजे स्लोमध्ये आपल्याला लाईट चेंज करायचं आहे ते पण करू शकतो.
स्लोमध्ये पण, हां स्लोमध्ये पण तुम्ही करू शकता. परत मग हा मागे एक अजून पीस आहे,
ओके,
हे रोशन टेम्पल म्हणून आहे,
कुठलं बोलला ते?
रोशन टेम्पल.
Roshan temple.
हां, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला प्रत्येक पीसमध्ये लाईट भेटेल आहे.
ओके ओके, ह्याच्यामध्ये प्रत्येक पीसमध्ये लाईट आहे बघा.
आणि ह्याच्यामध्ये दोन, हां दोन ते सव्वा दोन फुटाचे तुम्हाला पिलरला लाईट आहे, मागच्या बेसला लाईट आहे, वरच्या कळसाला पण लाईट आहे, खालच्या बेसला लाईट आहे.
खांब्याला पण तुम्ही लाईट पाहू शकता बघा, प्रत पिलरला प्रत्येकाला लाईट आहे बघा, प्रत्येक ठिकाणी लाईट आहे. पण याच्यामध्ये जो लेअर आहे तो सिंगल लेअर येणार ना याच्यामध्ये?
सिंगल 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 लाईट येणार याच्यामध्ये.
ओके, सिंगल लाईट याच्यामध्ये.
आणि याच्यामध्ये पण असे मोर येणार जे तुम्ही साईडला ॲडजस्ट करून ठेवू शकता तुमच्या टेबलवर.
ओके, ठेवू शकतो. ओके ओके
आणि याच्यामध्ये तुम्हाला मूर्ती जी हाईट जी बसेल ती दोन फूट ते सव्वा दोन फुटाची मूर्ती तुमची याच्यामध्ये बसेल.
ओके okay, चालेल दादा.
Okay,
तर आपण पूर्णपणे तुम्ही इकडचं cover करून दाखवलात, छान माहिती सांगितलं इकडची, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
yes, welcome,
आणि तुमची अजून प्रगती याच्यामध्ये होत राहो असे आम्ही आशा बाळगतो. आणि आमचे जे व्ह्युअर्स आहेत ते तुमच्यापर्यंत कॉन्टॅक्ट करून लवकरात लवकर इकडचे मकर परचेस करावे अशी पण आम्ही आशा आशा बाळगतो.
thank you. Yes, thank you thank you.
आणि मेन म्हणजे समजा या इकडे कोणाला यायचं असेल तर कशा रीतीने येऊ शकतात?
हां, त्यांना जर यायचं असेल आपल्या कांदिवली स्टेशनपासून दोनशे चव्वेचाळीस, दोनशे एकोण टू सेवन्टी नाईन परत टू फोर्टी सिक्स अशा buses आहेत.
ओके okay ओके
टू एटी वन पण आहेत. ते डायरेक्ट सह्याद्री नगरला तुम्ही येऊ शकता. सह्याद्री नगरपासून तुम्हाला दोन मिनटं वॉकेबल आहे आपलं शॉप.
ओके ओके, चालेल चालेल.
Okay,
Thank you दादा.
thank you, welcome.
आणि पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Yes, thank you.
आणि हां, एक गोष्ट राहिली, contact number सांगितला नाही तुम्ही तुमचा.
Number, येस, कॉन्टॅक्ट नंबर माझा आहे eight double seven nine five one four nine five three. अजून एक नंबर आहे nine zero eight two five zero nine six double three. हे दोन नंबर आहेत ज्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुमचं व्हॉट्सअपवरती जरी तुम्ही आम्हाला मेसेज केलात की बाबा आमची मूर्ती एवढी आहे, तर आम्ही तुम्हाला रिप्लाय करू शकतो आणि फोटो वगैरे शेअर करून तुम्हाला सपोर्ट करू शकतो.
ओके ओके, चालेल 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 चालेल. खूप खूप धन्यवाद दादा.
Thank you.
चला तर मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला कसे वाटले इकडचे EcoFriendly मखर नक्कीच कमेंट करून कळवा. त्याशिवाय तुम्ही पाहू शकता असे काही सुंदर सुंदर तुम्हाला मखर इकडे पाहायला मिळतील आणि या ठिकाणी तुम्हाला मखरची सुरुवात होते फक्त हजार रुपयापासून. आणि त्याशिवाय तुम्हाला जर घरच्या घरी जर डिलिव्हरी हवी असेल तीसुद्धा तुम्हाला डिलिव्हरी इकडे मिळून जाईल. ऑल ओव्हर इंडिया डिलिव्हरी अवेलेबल आहे. आणि समजा जर कोणाला या ठिकाणी यायचं असेल तर कांदिवली वेस्टवरनं two forty four, two forty six, two seventy nine, two eighty one अशा साऱ्या बस तुम्हाला अवेलेबल आहेत. तुम्हाला उतरायचं आहे सह्याद्री नगरला. सह्याद्री नगरला उतरलात की तुलसी विहार हॉटेल आहे, तुलसी विहार हॉटेलच्या एक्झॅक्टली बाजूलाच आहे अविघ्न आर्ट्स करून. तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या आणि असे सुंदर सुंदर EcoFriendly मखरचा लाभ घ्या. चला तर भेटूया पुढच्या वेळ, तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर मग गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय.